दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकाने दुसऱ्या टोळीवर गोळीबार केल्याची घटना सिडकोतील त्रिमूर्ती चौक परिसरात रविवारी दिनांक सात रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडली. गुंडांनीही तलवारीही फिरवत परिसरात दहशत माजवली. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दरम्यान दोन्ही गुन्हेगार टोळ्यांचे सदस्य गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झाले आहेत. यात अंबड पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जात आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सिडको परिसरात राहणारा वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोघा सराईत गुन्हेगारांमध्ये रात्री वाद झाले. दोघांनी एकमेकांना बघून घेण्याची धमकी दिली होती. काही मित्रांच्या मध्यस्थीने मिटला होता वाद. घटनेनंतर गुंड फरार. परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण. बंदूक तलवारीमुळे लोकांची पळापळ. रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे यांनी वैभव शिर्के यांस बोलावून घेतले. दोघांमध्ये पुन्हा वाद झाले. दोंदे याने गावठी पिस्तूल काढत ते वैभववरती रोखले. जीव वाचवण्यासाठी वैभवने पलायन करण्याचा प्रयत्न केला असता दोंदेने पाठीमागून त्याच्यावरती गोळी झाडली. मात्र नेम चुकल्याने वैभव वाचला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या पथकाने या ठिकाणी पाहणी केली. रात्री उशिरापर्यंत संशयितांचा शोध सुरू होता. भर वस्तीत भर रस्त्यावर रविवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला आहे. आवाज झाल्याचे परिसरातील रहिवाशांनी सांगितले. दोन टोळ्या समोरासमोर आल्या. आरडाओरडा करणाऱ्यांच्या हातात तलवारी बघून रहिवाशांना धक्का बसला. भयभीत झालेल्या नागरिकांनी आपल्या इमारतीत धाव घेत घराचा दरवाजा लावून घेतला. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तसेच तपासाची चक्र फिरवत आहे. राहणार कामटेवाडा, राजवाडा, आंबेडकर पुतळ्याजवळ, कामटवाडा, नाशिक. गणेश दत्तात्रय खांदवे वयवर्ष अठ्ठावीस, राहणार iron plaza row house housing society शून्य पाच, ज्ञानेश्वर नगर, पाथर्डी फाटा, इंदिरानगर, नाशिक. राकेश कडू गरुड वयवर्ष बत्तीस, राहणार एन बावन्न ऑब्लिक एस एफ चार ऑब्लिक अठ्ठावीस ऑब्लिक आठ, उत्तमनगर, सर्वेश चौक, सिडको, नाशिक. खग्या उर्फ अथर्व दिलीप राजधर वयवर्ष वीस, राहणार स्वामी समर्थ केंद्राजवळ, प्रशांत नगर, पाथर्डी फाटा, नाशिक. बट उर्फ अजय उमेश राऊत वयवर्ष सत्तावीस, राहणार कस्तुरबा नगर, होलाराम कॉलनी समोर, साधू वासवानी रोड, नाशिक. जितेंद्र अशोक चौधरी उर्फ छोट्या काळ्या वय वर्ष छत्तीस, राहणार फ्लॅट नंबर एकशे सात, अनुदीप कोऑपरेटिव्ह सोसायटी, बांधवणे नगर, सिडको, नाशिक. या सहा संशयित आरोपींना अंबड पोलिसांनी काही अवघ्या तासात अटक केली असून पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन करीत आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.